थांबा, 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 इथं पंक्ती चालू आहे. अहो, इथं पंक्ती चालू आहे, आपण जेवून घेऊ.
नको, पण आपल्याला कुठं आमंत्रण आहे? मला लाज वाटती बिन आमंत्रणात जेवाची.
अहो सोनचप्पा, खायला आणि लिहायला कधीच लाजत नसते, उतरा.
पण तिथं आहे काय? अगं ती मिरच्याचं पीक पाहायला शेतकरी यायले, त्याच्यासाठी जेवण येते.
मी सांगते.
हा.
आपण आहे ना मिरची पाहायलाच येईल असं सांगू द्यायला.
हा, पहिलं मिरच्याच्या वावरात जाऊ, मिरच्या पाहू आणि मग जेवण करू, हाय ना? चाल.
चला सोनूच पप्पा, चला पटपट आपण मिरची पाहून घेऊन लगेच जेवायला बसू.
हाव ना, जेवण जाईन संपून.
बापरे सोनूच पप्पा, या मिरची आहे का मिरची आहे?
पाय ना.
अहो मिरची ना तर सगळे झाड वाकून गेले ना.
पाय पाय पाय.
अहो, याच्यावर काही रोग बी नाही सोनूश पप्पा. बाई, मी तर ताण भूकच विसरून गेली या मिरच्या पाहून.
हाव ना, खरंच बिन ठिबकची न बिन मल्चिंगची किती भारी मिरची आली.
मला तर काही जेवायचं नाही बी सोनूश पप्पा, या मिरच्या पाहूनच मग पोट भरलं.
तर मंडळी, पाठीमागच्या व्हिडिओत तुम्हाला ह्याच कंपनीचं, हेनिस्टा कंपनीचं आदिरा हे वाण दाखवलं होतं आणि आज हे नऊशे पंच्याण्णव न्यू लॉन्चिंग आहे त्याची. तर हे तुम्हाला मार्च एप्रिल मध्ये याचं बियाणं मार्केटमध्ये उपलब्ध होणार आहे. तर आपण देऊळगाव राजा तालुक्यातलं पिंपळगाव चिलमखा या गावात आलेलो आहे आणि हे खुपसे साहेबा शेत आहे. राम राम.
राम राम.
तर कसं कसं नियोजन केलं तर तुम्ही? एवढा भारी कस काय माल लागला याला?
त्याला मल्चिंग नाही, ड्रिप नाही.
हा. नाही.
ही वराठी रोगापायती क्षमता चांगली हिची.
रोग तर दिसलाच नाही मला या
हा.
हो, आणि
व्हरायटीवर.
रोग नाही ताई.
आता तिसरा तोडा झाली हिचा, तर एका झाडाला किलो ते सव्वा किलो माल निघू राहिला.
निघतो. तर खताचं औषधाचं कसं नियोजन होतं?
खताचं काय, फट पाचव्या रोजी फवारणी चालू आहे आणि खत पटीनं फेकून देतो.
नियोजन पाचव्या दिवशी फवारणी.
तेच म्हणलं आता आमच्याकडे नाही का बिगर मल्चिंगचं आणि बिन ठिबकचं कोणी काही मिरची लावत नाही.
नाही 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 वाण चांगलं आहे. आदिराही मिरची चांगली आणि आदिरापेक्षा ही बी चांगली. दोन व्हरायटी आहेत त्या कंपनीच्या, सुपर व्हरायटी.
तर लय दर्जेदार व्हरायटी आहे. तर येणाऱ्या खरीप हंगामात तुम्ही पण आदिरा किंवा ही नऊशे पंच्याण्णव हेनिस्टा कंपनीचे वाहन आहे, याच्यापैकी एका व्हरायटीची निवड अवश्य करा.